राहुल नावाचा तरुण एका छोट्या गावात राहत होता. तो अभ्यासात हुशार आणि स्वभावाने शांत होता. पण कॉलेजला गेल्यावर त्याची ओळख काही अशा मित्रांशी झाली जे नेहमी मस्ती, नशा आणि खोटेपणा यात वेळ घालवत असत. सुरुवातीला राहुल त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असे, पण हळूहळू त्यालाही त्या चमूची सवय लागली. त्याला वाटू लागलं की थोडं मजा करणं यात काय चूक आहे. पण त्या थोड्या मजेतच त्याचं आयुष्य हळूहळू अंधाराकडे जाऊ लागलं. त्याचवेळी त्याची चाची रेखा गावात एकटी राहत होती. तिचा नवरा परदेशात काम करत होता आणि ती घरात एकटीच राहायची. राहुलला चाचीवर खूप प्रेम होतं. ती त्याच्यावर विश्वास ठेवत होती. पण राहुलची संगत आता बदलली होती. हम्म एके रात्री गावात वीज गेली. चाची घाबरली आणि राहुलला बोलवलं. राहुल तिला शांत करण्यासाठी तिच्या घरी गेला. चाचीने त्याचं स्वागत केलं आणि म्हणाली, बाळा, तू आलास म्हणून बरं झालं. मला अंधारात फार भीती वाटते. राहुलने तिचा आधार दिला, पण त्या अंधारात त्याच्या मनात चुकीचे विचार डोकावले. त्याने चाचीच्या एकटेपणाचा गैरफायदा घ्यायचा विचार केला. त्या रात्री राहुलने मर्यादा ओलांडल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी चाचीला काहीतरी वेगळं जाणवलं. तिच्या मनात शंका आली, पण तिने शांतता राखली. काही दिवसांनी तिला सगळं समजलं आणि तिचा विश्वास तुटला. जेव्हा सत्य उघडलं तेव्हा राहुलला आपल्या कृतीची भीषण जाणीव झाली. चाचीने रडत त्याला समजावलं, राहुल, मी तुला मुलासारखं मानलं आणि तू माझ्या विश्वासाचा नाश केला. माणूस चुका करू शकतो, पण पापाचं समर्थन करू शकत नाही. राहुलचं मन हादरलं. त्याने डोळ्यात पाणी आणून चाचीची माफी मागितली. चाचीने त्याला घरातून बाहेर काढलं, पण मनातली शिकवण कायमची दिली. यानंतर राहुलने आपलं आयुष्य बदलण्याचा निर्धार केला. तो कॉलेजात परत गेला, वाईट मित्रांना सोडलं आणि स्वतःच्या मेहनतीने उभा राहिला. काही वर्षांनी तो गावातील तरुणांसाठी उदाहरण बनला, ज्याने एकदा चुकीचा मार्ग घेतला होता, पण वेळेत पश्चात्ताप करून योग्य रस्ता निवडला. चुकीची संगत माणसाला अंधार.